Audio Jungle. आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सोलापूर शहर पोलिसांनी कडक पावलं उचलली आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत बेकायदेशीर शस्त्र विक्रीसाठी आलेल्या तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन देशी बनावटीची पिस्टल, आठ जिवंत काडतुसं आणि एक मोटरसायकल असा सुमारे दोन लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शहर गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार संतोषी रोकडे व भारत पाटील यांना एका गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. डी आर एम रेल्वे ऑफिसच्या बाजूला असलेल्या रेल्वे कॉलनीच्या वॉल कंपाऊंड जवळील मोकळ्या जागेत तीन संशयित इसम काळ्या रंगाच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह थांबले असून त्यांच्याकडे बेकायदेशीर शस्त्र असल्याची माहिती होती. ही माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांच्या पथकानं तातडीनं सापळा रचला. पोलिसांनी शिताफीने कारवाई करत तिघांनाही घटनास्थळी ताब्यात घेतले. मोहम्मद रफिक लालसाब जातगर उर्फ मनगोळी, वयवर्ष सव्वीस, राहणार अलमेल, तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर, कर्नाटक आणि राजा नूरजान साब सौदागर, वयवर्ष सव्वीस, राहणार अलमेल, तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर, कर्नाटक. प्रदीप सूर्यकांत काळभोर, वयवर्ष पस्तीस, राहणार लोणी काळभोर, पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी घेतलेल्या अंगझडतीमध्ये राजा सौदागर याच्याकडे एक देशी पिस्तूल व पाच जिवंत काडतुसं, तर प्रदीप काळभोर याच्याकडे एक देशी पिस्तल व तीन जिवंत काडतुसं आढळून आली. गुन्ह्यात वापरलेली होंडा युनिकॉर्न मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान आरोपींनी ही शस्त्र विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडे कोणताही वैध परवाना नसल्याचं स्पष्ट झालंय. सदर प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन ओब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेकायदेशीर शस्त्रांवर आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा स्पष्ट संदेश या कारवाईतून देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.